गणेश मंडळांना आवाहन हीच करतो की म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे दुसऱ्या लोकांना कोणाला त्रास होणार नाही, ता जसं की म्हणजे कोणताही ट्रॅफिक जाम होणार नाही आणि येणाऱ्या भक्तांसाठी चांगलं क्यूची व्यवस्था आणि व्हॉलंटियर्स आपलं स्वतःचं नेमणूक करावी नेम नेमावी आणि जेव्हा विसर्जनाच्या दिवशी तुम्ही जे काही साऊंड सिस्टम लावणार आहे म्हणजे आम्ही आवाहन करू इच्छितो की म्हणजे पारंपरिक वाद्य लावावी असं आम्ही आवाहन करू इच्छितो. आणि साऊंड पोल्युशनचं जे काही डेसिबलचं लिमिट आहे पंच्याहत्तरचं, ते डेसिबलचं तुम्ही पालावी. मागच्या वर्षी काही लोकांनी लेझर लावले होते, ते लेझर लावल्यामुळे काही लोकांना त्रास झाले, अशा लेझर कोणी वापरू नये. आणि गुलालमुळे देखील म्हणजे गुलालचं काही केमिकलचं मिक्स अस असल्या असल्याने काही लोकांना त्याचेही काही प्रॉब्लेम झाले होते. गो शक्य असेल तर म्हणजे गुलाल देखील तुम्ही अवॉइड करावी आणि पोलिसांना जे काही सूचना दिलं ते सर्व सूचना तुम्ही पालन करावी असं आम्ही आवाहन करू इच्छिते. आणि कोणताही प्रक्षोभक आणि असे कुठले गाणं कोणी लावू नये किंवा बॅनर्स लावू नये, प्लेकार्ड्स पकडू नये आणि सर्व आपलं कायद्याचं कायदा टिकून राहील आणि आपला सर्व सण उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा होईल. सर्व लोकांना म्हणजे माझ्याकडनं आमच्याकडनं हीच आव्हान की की तुम्ही आनंदाने डेफिनेटली साजरा करावी आणि फक्त दुसऱ्यांना कोणाला त्रास होणार नाही आपल्याकडनं आणि कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, तेवढंच तुम्ही काळजी घ्यावी.
सर, व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिनवर पण काही कारवाई होणार आहे?
निश्चित, म्हणजे असं जर कोणी व्हॉट्सअपवरती फॉरवर्ड केलं त्या ग्रुप त्या कोणी ॲडमिन या व्हॉट्सअप ग्रुपचं आयोजन केलं आणि अशा पद्धतीचं जर चर्चा ग्रुपवरती चालू आहे आणि ॲडमिननी जर दुर्लक्ष केलं त्या व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिनवरती पण त्या कारवाई होऊ शकते.